की कोणतंही काम हातात घेतल्यानंतर ते यशस्वी करण्याच्या दृष्टीनं त्यामध्ये वैयक्तिक हित, वैयक्तिक फायदा याचा विचार न करता समाजाच्या दृष्टीनं त्यांनी कार्यरत राहील. सहकारामध्ये मॅडम ज्या संस्थेचे चेअरमन आहेत ती धनश्री क्रेडिट सोसायटी आणि ती धनश्री मल्टीस्टेट, जवळपास 1700 कोटीच्या, बरोबर आहे का काय वाढल्यात कमी झालं, 1700 कोटीच्या जवळपास त्याच्या ठेवी आहे. एवढं मोठं काम त्याने आणि त्यांच्या सहकार्याने मंगळवेढा आणि परिसरामध्ये सुरू केलं. लोकांचा विश्वास असला तरच ठेवी आजकालच्या काळामध्ये संस्थेमध्ये राहतात, आपल्याला माहिती आहे. आणि सातत्यानं या दोघांनी या संस्थेच्या माध्यमातून पत नसणाराची पत निर्माण करायचं काम केलं. आज सीताराम साखर कारखानाही त्यांनी खरेदी केला. चांगल्या पद्धतीने या साखर कारखान्याचं कामकाज ताई आणि ती सर मॅडम हे करतात, त्यांचे सहकार्य करतात. आपल्यापैकी काही मंडळी आमच्या हुतात्मा शिक्षण उद्योग समूहामधून कारखान्याच्या पहिल्या गळीत हंगामाला आम्ही सगळे आलो होतो. आपण सर आम्ही सगळे आलो तिकडं आणि इथं सगळी चर्चा की काकांनीच कारखाना घेतला. तेव्हा त्या साखर कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी चालवलं. खरं गुरव सर इथं आहेत. आम्ही खाली जाताना प्रत्येक वेळेला गुरव सरांची गाडी जागा इथं ठेवूनच जायचो. परवाच्या कार्यक्रमालाच फक्त आमचं अनिश्चित होतं, गुरव सरांची तब्येतीची पण थोडी तक्रार होती आणि गुरव सर आले नाहीत. पण एकूणच त्यावेळच्या कार्यक्रमात सुद्धा परवाच्या अनेक मान्यवरांनी त्यांची मतं व्यक्त करताना काळुंगे सरांच्या संदर्भामधले जे गौरवोद्गार काढले ते निश्चितपणानं पाणी संघर्ष चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची छाती फुगावी अशा पद्धतीनं होतं. आज भैयाच्या नावचा पुरस्कार आपण सरांना देतोय आणि त्यामुळं निश्चितपणानं कमिटीनं आणि योग्य व्यक्तीची या पुरस्कारासाठी निवड झाली असं म्हटलं तर हरकत नाही आणि यामुळं पुरस्काराची सुद्धा उंची वाढ. खरं आज एकूणच सहकार आणि शेती या संदर्भामध्ये चिंतन करण्याची वेळ आली, कारण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा खूपच अवघड अशी परिस्थिती दिवसेंदिवस निर्माण होते आणि या अनुषंगानं भैयाचं ॲग्रिकल्चर मधलं एक्सटेन्शन मध्ये काम केलं आणि कोकण कृषी विद्यापीठामध्ये MSc साठी ऍडमिशन घेतलं. काही दिवस तिथे गेल्यानंतर पुन्हा आता बस MSc म्हणून भैया परत आला. पण MR Desai आमचे कोल्हापूरचे प्राचार्य MR Desai त्यांचा चिरंजीव ते दापोलीला होते आणि ते एक वेळ वाळव्यात आले होते घरी आणि पुन्हा त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आणि पुन्हा ॲग्रिकल्चरला भैया गेला. त्या ठिकाणी BSc MSc ॲग्रीचं झालं. आता गौरी, तुम्ही त्या ठिकाणाहून बाहेर पडलात, विशेष प्रावीण्य तुम्ही मिळवलं. विशेषतः आपल्या भागातली किंवा आपल्या शेतीच्या डेव्हलपमेंटच्या कामकाजाच्या अनुषंगानं तुम्ही काही स्वप्न समोर ठेवलंय हे सुद्धा निश्चित कौतुकास्पद आहे. आज जवळपास 50% भारतीय जनता ही शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीची उत्पादकता वाढणं, शेतीचं यील्ड वाढणं आणि हे करत असताना म्हणजे कीटकनाशक असतील, त्याचबरोबर रासायनिक खताचा वापर कमी करणं असेल, जमिनीचा पोत टिकवणं असेल आणि जनतेच्या पोटामध्ये विषमुक्त अन्न जाणं ही आज काळाची गरज निर्माण झालेली आहे. खरं या ठिकाणी काळुंगे सरांच्यावर आलेले भारत पवार आहेत, त्यांनी सुद्धा सेंद्रिय शेतीच्या संदर्भामध्ये काही कार्यक्रम मध्यंतरी मंगळवेढ्यामध्ये घेतले. आज वेगवेगळ्या ठिकाणी या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा चालू आहे, काही कामकाज चालू आहे. पण प्रत्येकानं आपण आपल्या निदान कुटुंबाच्या अनुषंगानं विषमुक्त अन्न कसं खाऊ या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे आणि सेंद्रिय शेतीचं उत्पादन वाढीच्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. खरं हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहामध्ये काम करणारे सर्वच कार्यकर्ते सातत्यानं नवनवीन प्रयोग यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आणि ते राबवण्याच्या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न करतात. भविष्यामध्ये सुद्धा आपण उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून जे काही मोहीम आखल्यात त्या सुद्धा यशस्वी करणं अत्यंत गरजेचं आहे. पण द्राक्ष आणि ऊस या शेतीच्या मागं आपण बऱ्यापैकी आहे, पण याचबरोबर प्रत्येक कुटुंबानं आपल्या घरासाठी लागणारं जे काही भाजीपाला असेल, धान्य असेल, हे सुद्धा सेंद्रिय पद्धतीनं पिकवणं खूपच महत्वाचं आहे. आणि या अनुषंगानं आजकाल भारत देश हा ब्लड प्रेशर असेल, डायबिटीस असेल याची राजधानी होतोय. अशा वेळेला स्वास्थ्य चांगलं ठेवणं आणि त्याचबरोबर चांगली शेती करून आरोग्याच्या दृष्टीनं काळजी घेणं या सुद्धा गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. भविष्यामध्ये या ज्या सगळ्या तरुण पिढीनं, तरुण विद्यार्थ्यांनी याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं. मध्यंतरी शाळेमध्ये जे काही आपण आरोग्य केंद्राच्या माध्यमातून मुलांची तपासणी करून घेतली, अगदी 5वी 6वीच्या मुलांना सुद्धा डायबिटीस असे आजाराचं लक्षणं दिसली. तेव्हा ही काळाची गरज आहे आणि त्या अनुषंगानं आपण आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. खरं आज जिल्हा परिषद आणखी आरोग्य विभागाच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आरोग्य तपासणी आणि उपचार हा सुद्धा सकाळी कार्यक्रम झाला. तेव्हा एकूणच आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, अभ्यासाच्या बाबतीमध्ये असेल, सामाजिक संस्काराच्या बाबतीमध्ये असेल आणि आपला वारसा अखंडपणानं चांगल्या पद्धतीनं चालवण्याच्या बाबतीमध्ये असेल, विद्यार्थी विद्यार्थिनीने माहिती घेणं, दक्षता घेणं, वाचन करणं खूप महत्वाचं आहे. 10वीची परीक्षा चालू झालेली आहे, 12वीची परीक्षा थोड्या दिवसात चालू होणार आहे आणि त्यानंतर इतर वर्गांच्या सुद्धा परीक्षा चालू होणार आहे. तेव्हा अशा वेळेला आपण अभ्यास करणं, जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचे मार्क्स मिळवण्याच्या दृष्टीनं प्रामाणिकपणानं पेपर लिहिणं हे खूप महत्वाचं आहे. या दृष्टीनं सुद्धा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, सुयश चिंततो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काकासाहेब.